करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथे शाहू कुमार भवन कासारवाडा शाळेत सन 1996-97च्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा स्नेहसंमेलन मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपली ओळख करून देत प्राथमिक माध्यमिक शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. तब्बल 27 वर्षानंतर शाळेतील मित्रमैत्रिणी भेटल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी संगीत खुर्चीसह काही विद्यार्थ्यांनी जुन्या हिंदी मराठी चित्रपटातील गीते गाऊन मनोरंजन केलं. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या स्नेहसंमेलनाचं आयोजन राजेंद्र फास्के, अर्चना पाटील, रुपाली तौतकर, रमेश कोरवी, विजय पाटील, डॉक्टर विजय मुसळे, अमर पाटील, दत्तात्रय कुंभार, पांडुरंग पाटील, शाकीर पाटील यांनी केले. लाईव्ह मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.